नमस्कार माझ्या मित्रांनो, माझा जॉब या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज भारतीय रिझर्व्ह बँकेमध्ये 94 जागांची पदभरती आहे. यामध्ये प्रामुख्याने एक पद आहे, ऑफिसर ग्रेड जनरल हे पद आहे. यासाठी पदभरती निघलेली आहे. शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रतेमध्ये 60% गुणासह उमेदवार पदवीधर असणे आवश्यक आहे. फीसमध्ये जनरल आणि OBC यांकरिता 1003 रुपये चलन आहे. SC, ST, PWD यांसाठी 118 रुपये शुल्क आहे. महत्त्वाच्या तारखा. तारखेमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 16 ऑगस्ट 2024, 6 वाजेपर्यंत फॉर्म भरू शकतात. त्या अगोदर फॉर्म भरून घेणे इच्छुक आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझं यूट्यूब चॅनल आहे माझा जॉब.